आज आपण अतिशय चविष्ट, कमी वेळात आणि मस्त वालाची रस्सा भाजी बघणार आहोत. काही ठिकाणी याला पावट्याची रस्सा भाजी तर काही ठिकाणी याला वालाचं बिरडं सुद्धा म्हटलं जातं. नावं जरी वेगळी असली तरी एकदा नक्की करून पहा. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण अर्धा कप वाल रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी याचं पाणी काढून यामध्ये गरम पाणी ॲड करून त्याची सगळी सालं सोलून घेतली. आता वालाची रस्सा भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपण एक पळीभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यात सहा ते सात कढीपत्त्याची पाने आणि बारीक कापलेला कांदा घालून हलकंसं परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हिंग घालून हे सर्व मसाले लो फ्लेमवरच एक मिनिटभर परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टोमॅटोही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतायचं आहे. टोमॅटो छान पटकन शिजावं म्हणून मी यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवते. तर दोन ते तीन मिनिटांनंतर टोमॅटोही छान शिजला आहे आणि यामध्ये आपल्याला मोड आलेलं वाल घालायचं आहे. मिक्स करूयात याला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून यालाही मिक्स करूयात. तर हे मिक्स झालेलं आहे. आता आपण वालाची रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. आता यावर वाल शिजवण्यासाठी पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता की वाल इथे आपले शिजलेले आहेत. आता यामध्ये घालूयात एक कप मालवणी वाटप. मिक्स करूयात याला. यामध्ये एक कप पाणी ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करूयात याला. पाणी ॲड करून आपण कन्सिस्टन्सी चेक करायची आहे आणि आता गॅसची फ्लेम हाय करून आपण याला उकळी येण्याची वाट बघायची आहे. तर याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून आपण एक पाच मिनिटं उकळून द्यायचं आहे. तर पाच मिनिटं हा चांगला उकळला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर आपली वालाची रस्सा भाजी तयार झाली आहे. इथे मी गॅस बंद करते. याला सर्व करूयात. गरमागरम चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा फक्त भाताबरोबरही खूप टेस्टी लागते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने या वालाची बिरडाची रेसिपी जरूर ट्राय करा. कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच छान रेसिपीज बरोबर.